स्वयंपाकघरातील वीज टिप्स आणि ट्रिक्स नंबर एक गाईचे दूध फाटल्यानंतर त्यातून निघालेले पाणी टाकून देऊ नका उलट त्या पाण्याचा वापर चपाती किंवा पराठे यांची कणिक मळताना करा यामुळे चपाती पराठे जास्त टेस्टी आणि मऊ होतील नंबर दोन भज्यांचे पीठ बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाका यामुळे भजी अधिक कुरकुरीत होतील नंबर तीन जुना किंवा शिळा ब्रेड बारीक करून हवाबंद डब्यात ठेवा नंतर त्याचा उपयोग कटलेट किंवा कबाब बनवण्यासाठी करता येईल यामुळे कबाब तुटणार नाहीत आणि स्वादिष्ट देखील बनतील नंबर चार कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यात चिमुटभर मीठ टाका त्यामुळे पदार्थांची चव आणखी छान होईल नंबर पाच भात शिजवताना त्या पाण्यात एक चमचा तूप आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब टाका यामुळे तांदूळ फुलून पूर्ण पांढरा होईल नंबर सहा कोणत्याही ग्रेवीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर घाला त्यामुळे साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेवीला चांगला रंग आणि चव देईल नंबर सात पुरी लाटून घ्या आणि तळण्यापूर्वी दहा मिनटे फ्रीजमध्ये ठेवा जेणेकरून तळताना जास्त तेल शोषून घेणार नाही नंबर आठ तीन ते चार दिवस लिंबू ताजे राहण्यासाठी त्यावर नारळाचे तेल लावून फ्रीजमध्ये ठेवा वापरते वेळी फ्रीजमधून काढून अर्धा तास कोमट पाण्यात घालून मग चिरा नंबर नऊ नु, हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका हलव्याची चव दुप्पट होईल नंबर दहा प्लेन मॅयानिजमध्ये हिरवी चटणी किंवा टोमॅटो चिली सॉस किंवा बारीक चिरलेली कोथिंबीर पुदिना मिक्स करून नवीन चवीनुसार डीप तयार करा किंवा स्प्रेड तयार करा नंबर अकरा लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या बारीक चिरून एक चमचे तेलात सोनेरी तपकिरी होईपर्यंत तळा त्यात पाणी पिळून काढलेले दही मीठ चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळा तुमचे हेल्दी आणि टेस्टी सँडविच स्प्रेड आणि डीप तयार आहे नंबर बारा जर ग्रेव्हीमध्ये तेल किंवा तूप जास्त झाले तर ते फ्रीजमध्ये किंवा फ्रीझरमध्ये थोडा वेळ ठेवा वर तरंगणारे तेल स्थिर होईल आणि आपण ते सहजपणे काढून टाकू शकता नंतर सर्व करण्यापूर्वी तुमची डिश पुन्हा गरम करा <स्था> नंबर तेरा जर भेंडी प्रत्येक वेळ चिकट झाली असेल तर ती शिजवताना त्यात काही थेंब लिंबाचा रस टाका त्याचा चिकटपणा निघून जाईल या व्यतिरिक्त तुम्ही भेंडी शिजवताना एक चमचा भाजलेले बेसन देखील त्यात घालू शकता यामुळे चिकटपणा दूर होईल आणि भेंडी देखील कुरकुरीत होईल नंबर चौदा झटपट लिंबू पाणी बनवण्यासाठी एक कप पाण्यात दोन कप साखर विरघळवून त्यात चार ते पाच लिंबांचा रस घाला हे मिश्रण बर्फाच्या ट्रेमध्ये ठेवा आणि गोठवा जेव्हा तुम्हाला लिंबू पाणी किंवा शिकंजी बनवायचे असेल तेव्हा ग्लासमध्ये याचे दोन चौकोनी तुकडे टाका सवेनुसार मीठ घाला आणि तुमच्या आवडीनुसार थंडगार सोडा किंवा पाणी घालून मिक्स करा याच्या मदतीने तुम्हाला तुमच्या ड्रिंकमध्ये वेगळा बर्फ घालण्याची गरज नाही आणि बर्फ घातल्यानंतर जे सरबत फिके पडू लागते तो त्रास होणार नाही नंबर पंधरा कोणत्याही प्रकारची क्रीमी आणि भरपूर ग्रेव्ही असलेली डिश बनवण्यासाठी कांदा टोमॅटो आले लसूण आणि काही काजूचे तुकडे पाण्यात पाच ते सात मिनटे उकळा टोमॅटोची साल काढून नंबर सोळा ऑमलेट बनवण्यासाठी अंडी फेटताना त्यात दोन चमचे दूध घाला यामुळे ऑमलेट मऊ आणि फ्लपी होईल नंबर सतरा मलईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यात बर्फ घालून मिक्सरमध्ये हलवा यामुळे सर्व लोणी वेगळे होऊन वर येईल आणि मठ्ठा तळाशी राहील याचा वापर तुम्ही कढी किंवा रवा इडलीचे बॅटर बनवण्यासाठी सुद्धा करू शकता नंबर अठरा झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि नंतर तळून घ्या नंबर एकोणीस अंड्यांशिवाय मऊ आणि फ्लपी केक बनवण्यासाठी पिकलेले केळे आणि दही घालून केकचे बॅटर बनवा नंबर वीस भोपळ्याचा कोफ्ता किंवा हलवा बनवण्यासाठी पीठ किसून झाल्यावर बाहेर पडणाऱ्या पाण्याने ते मळून घ्या यामुळे पराठे मऊ आणि चविष्ट तर होतीलच शिवाय आरोग्यदायीही होतील व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद